महाराष्ट्र राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत किती मुस्लिम उमेदवारांनी विजयाचा गुलाल उधळला हे आपण पाहणार आहोत. विविध पक्षाकडून मुस्लिम समुदायातील दहा उमेदवार हे विजयाला गवसणी घातलेले आहेत, तर अनेक ठिकाणी जवळपास थोड्याफार फरकाने पराभवाचा सुद्धा सामना करावा लागला आहे. मानखुर्द शिवाजीनगर या मतदारसंघात यावेळी अनपेक्षित लढत पाहायला मिळाली. मुस्लिम बहुल असलेल्या या मतदारसंघात मागचे तीन टर्म आमदार असलेले अबू आझमी यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवाब मलिक यांचे आव्हान मानले जात होते. पण मलिकांना यावेळी चौथ्या क्रमांकाची मते पडली, तर अबू आझमींनी बारा हजार सातशे त्रेपन्न मतांनी विजय मिळवत विजयाचा चौकार या मतदारसंघात मारला आहे. राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या कागल विधानसभा मतदारसंघात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आमदारकीचा षटकार खेचला आहे. मुश्रीफ यांच्याबाबत मतदारसंघात वातावरण नकारात्मक करण्यासाठी समरजित घाटगे यांना यश आलं होतं. मात्र शेवटच्या चेंडूवर मुश्रीफ यांनी त्यांचा अनुभव कामी आला आणि त्यांनी षटकार खेचला. सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार यांचा परत एकदा विजय. अब्दुल सत्तार यांना एक लाख सदोतीस हजार नऊशे साठ तर महाविकास आघाडीचे सुरेश बनकर यांना एक लाख पस्तीस हजार पाचशे चाळीस मते मिळाली. अब्दुल सत्तार यांचा हा चौथा विजय होता. अब्दुल सत्तार यांना शेवटच्या फेरीपर्यंत लढत द्यावी लागली व शेवटच्या फेरी अखेर अब्दुल सत्तार यांनी विजयश्री मिळवला. भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघातून समाजवादी पक्षाचे उमेदवार रईस कासम शेख विजयी झाले. त्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे उमेदवार संतोष मनशेट्टी यांचा बावन्न हजार पंधरा मतांनी पराभव केला. इथे समाजवादी पार्टीच्या उमेदवाराला एक लाख एकोणीस हजार सहाशे सत्याऐंशी मते मिळाली, तर दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या शिवसेनेचे उमेदवार संतोष मंजशेट्टी यांना सदुसष्ट हजार सहाशे बहात्तर मते मिळाली, तर तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या मनसेच्या उमेदवाराला केवळ एक हजार तीन मते मिळाली. माजी मंत्री नवाब मलिक यांची मुलगी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट उमेदवार सना मलिक यांनी अणुशक्ती नगर विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला. वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे एकमेव मुस्लिम उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हरुण खान यांनी भाजप उमेदवार डॉक्टर भारती लवेकर यांचा एक हजार सहाशे मतांनी पराभव केला. ठाकरे यांच्या शिवसेनेचे एकमेव मुस्लिम उमेदवाराला पासष्ट हजार छत्तीस मते मिळाली, तर त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी भारती लवेकर यांना त्रेसष्ट हजार सातशे शहाण्णव मते मिळाली.
मालाड पश्चिम विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार अस्लम रजनीला शेख यांनी त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी भाजप उमेदवार विनोद शेलार यांचा सहा हजार दोनशे सत्तावीस मतांनी पराभव केला. मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातून ए I am I एमचे उमेदवार मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक विजयी झाले आहेत. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार आसिफ शेख रशीद यांचा पराभव केला. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार साजिद खान पठाण एक हजार दोनशे त्र्याऐंशी मतांनी विजयी झाले आहेत. आमीन पटेल मुंबादेवीतून विजयी. मुंबादेवी विधानसभा मतदारसंघातून आमीन पटेल यांनी काँग्रेसच्या चिन्हावर शिवसेनेच्या उमेदवार शायना एनसी यांचा चौतीस हजार आठशे चौऱ्याऐंशी मतांनी पराभव केला आहे.